मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आत्ता सुद्धा थोडंसं पाऊस उघडलेलं आहे आज आणि टायमा टायमाने येत जात राहतोच, तरी पण आज आपण रानामध्ये आज मी फिरायला आलेलो आहे. कारण बरेच दिवस झाले आज आपण रानामध्ये फिरायला आलेलो नाही, रानातले प्राणी किंवा पक्षी आपण पाहिले नाही. तर आज थोडंसं वातावरण जरा चांगलं वाटलंय मला, त्याच्यामुळे मी आज फिरायला आलेलो आहे. तर चला मित्रांनो, आज आपल्याला कोणकोणते पक्षी किंवा प्राणी रानामध्ये बघायला भेटतात, तर आज आपण या रानामध्ये आलेलो आहे. तर चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलास तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझ्या गावाजवळून थोड्याशा अंतरावरती ह्या रानामध्ये आपण आलेलो आहे. तर त्या रानामध्ये आज आपण फिरतोय आणि एकदम मस्त असं वातावरण या ठिकाणी पाहायला भेटत आहे आज. तर बघा, मी तुम्हाला दाखवते. आधी आपण आहे ना ह्या खालचा परिसर आधी बघणार आहेत, कारण आज मस्तपैकी असं वातावरण आहे चांगलं. आपण परिसर बघितलेलं आहे. आता आपण ह्यावरती या रानातून आपण वरती फिरत फिरत जाणार आहेत.
तर मित्रांनो बघा, आता आपण आहे ना आतमध्ये रानातून फिरतोय, पाहूया आपल्याला आता काय काय बघायला भेटतंय. व्हिडिओ मित्रांनो मात्र कुठे स्किप न करताना शेवटपर्यंत पहा, आपल्याला काहीतरी बघायला भेटेलच. ते बघा मित्रांनो, आपण पाहतोय आता ही ना पक्षी भेटलाय आपल्याला इथं, ही याला किकाट्या म्हणतात, आम्ही किकाट्या म्हणतोय. ते बघा हे ते दोन किकाट्या या झाडावरती बसल्यात ना, हे पूर्ण म्हणजे असं बघा पाऊस उघडल्यामुळे ना ते बघा कशा अंग पिष्टमय कसं झटकतात असे. मित्रांनो हा जो पक्षी ना किकाटे, याने जर काही बघितलं अचानक तो असे चव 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 पूर्ण सर्व जेवढे आहेत ना तेवढे चव चव करतात. ते बघा आता हे सेम दोन्ही पण कशा आपल्या पिस्टनमधून खाजवतात असे चोचीनं. हा बघा, हा बघा, हा बघा मुंगूस बघा, पाहिलं तुम्ही मित्रांनो, हा मुंगूस आहे ना थोडासा लांब आहे आपल्या, त्याच्यामुळं आपण काही त्याच्याजवळ जाऊ शकते नाहीत, आपल्याला लांबूनच दिसतोय. आणि बघा हा मुंगूस आहे, आता बघा पुढच्या वरच्या दगडीवरती निघाल तो, बघा कसं मागं फिरून बघतोय आपल्याला. हा आहे मुंगूस. बघा आपल्याला दोन जनावर तर बघायला भेटल्यात बघा, हे मुंगूस आहे. इथे काहीतरी पक्षी उडाला, आपल्याला आवाज आला जरा. आता ह्या रानावरती ना मित्रांनो मोर लांड्या असतात, पण आपल्याला काय आज या ठिकाणी दिसले नाहीत त्या. आणि बघा हे वांदर.
पूर्ण शांत बसलाय मित्रांनो. मला वाटते हे जे वांदर याला थंडी वाजली वाटते बघा, पूर्ण शांत असं खाली मान घालून बसले. आजारी वाटत आहे. तर चला आपण ना साईडला जाऊ, जाऊ दे त्यांना बसू द्या. तर चला बघा इथं कोंबडा कुकतोय. आता आपण हा कोंबडा कुठं बसलाय मित्रांनो हे बघणार आहेत. तर आपल्याला एकदम आस्ते आस्ते जायला लागणार आहे, कारण हे कोंबडा हा जो रानचा पक्षी हा म्हणजे लय चप्पळ आहे आणि हा बघताच आपल्याला काय थांबणार नाही. त्याच्यामुळं आपण लय आस्ते आस्ते जाणार आहे. तो आपण अजिबात घाई करणार नाही, आता एकदम आस्ते आस्ते जाऊ आता आपण. आणि हा कोंबडा आता आपण बघायचाच. आता आपण आहे ना थोडासा जवळ आलेलो त्याच्या, इथेच कुठेतरी आवाज आलेले बघा. आपण आहे ना थोडंसं पुढे जाऊया.
आस्ते आस्ते जावं लागणार आहे आपल्याला, कारण आता इथंच कुठेतरी जवळ असणार आहे. दिसला का? बघा मित्रांनो, कोंबडाच आहे बघा. हे बघा, आता आपण आहे ना, हे बघा, लाल लाल तिथे तुरा दिसतोय बघा आपल्याला. हे बघा मित्रांनो, हा आहे कोंबडा. पळाला, पळाला, पळाला. बघा, आपल्याला कोंबडा एक नंबर बघायला भेटलेले. बघा मित्रांनो, थोडासा.